माझ्या हृदयात काळीज मला चाललं सोडून, हृदयात काळीज मला चाललं सोडून. आता द्या रडीतो, आता गळ्यात पडून. भावड्या,
त्याला सुद्धा लय वाईट वाटत असते बाबा.
शास्त्रा भाव असतोय ते खुर्चीवर बसल्यासारखा.
होय, खुर्चीवर बसल्यासारखा भाव असतोय, त्याच्या परत लहान बहीण असते.
आणि उद्या बहिणीच लगीन झालं ना, जाताना तिथे मी जाऊ का म्हणत, आणि बारक्या पण शाळेला जाताना ह्याने जी वही फाटलेली आणि ह्यानं माझा पेन चोरला, आई वडिलापर्यंत तक्रार आली, तेव्हा त्यांचं भांडण लागतंय.
हो, जाऊ का म्हणले की आले की ती का त्याला भावाला.
आणि एकदा लगीन झालं, दिदी मी जाऊ का,
होय, झाले की बहीण इथं राहिली म्हणल्यानंतर भावाला सुद्धा वाईट वाटते हो.
डोळ्यात दोन दोन दादाच्या धारा लागते द्या.
दारा त्यावेळेला भाव काय करतो?
उद्या कळी
होय होय,
कसं असते भावाचं नातं.
बरोबर आहे की.
भाव रडीतो गळ्यात पडून, गळबातून हरिण चाली आम्हाला सोडून, गळबातून हरिण चाली आम्हाला सोडून. उभा राहिल्या जाग्याला जाती माझ्या वाट्याला, कोणी ये कोणी फंगर घाला, कोणी ये कोणी फंगर घाला. अगं बाय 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 बाय, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला, माझ्या डोळ्यात कचरा गेला.